नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आठवा वेतन आयोग लागू होण्याआधी तीन वेळा वाढणार महागाई भत्ता. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगासाठी टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी दिली आहे. यानंतर आयोग या आधारे कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढणार याबाबत शिफारशी जारी करतील. यासाठी तीन सदस्यीय समिती स्थापन केली आहे. यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ केली जाणार आहे. या शिफारसी सादर करण्यासाठी अठरा महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. दरम्यान या कालावधीत सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढणार की नाही असा प्रश्न पडला आहे. वर्षभरात दोनदा महागाई भत्ता वाढतो. आता आठव्या वेतन आयोगातील शिफारसी सादर करण्यासाठी अठरा महिन्यांची मुदत दिली आहे. म्हणजेच या कालावधीत तीनदा महागाई भत्ता वाढणार आहे. मात्र सातवा वेतन आयोग डिसेंबर महिन्यात संपणार आहे. त्यामुळे कोणत्या आयोगाअंतर्गत महागाई भत्ता वाढणार असा प्रश्न विचारला जात आहे. या कालावधीत सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्ता आणि अलाउन्स वाढणार आहे. यासोबत आठव्या वेतन आयोगानुसार एरियर दोन हजार सव्वीस जानेवारीपासून मिळणार आहे. कधी मिळणार महागाई भत्ता? दिलेल्या माहितीनुसार आठवा वेतन आयोग लागू होईपर्यंत सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता दिला जाणार आहे. जोपर्यंत नवीन वेतन आयोग लागू होत नाही तोपर्यंत सातवा वेतन आयोग लागू असणार आहे. दर सहा महिन्यांनी महागाई भत्ता वाढतो. अठरा महिन्यांच्या कालावधीत तीन वेळा महागाई भत्ता वाढणार आहे. दरम्यान जुलै महिन्याला अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता आहे. पुढच्या तीन वेळी जरी प्रत्येकी तीन टक्के महागाई भत्ता वाढला तरी तो सदुसष्ट टक्के होऊ शकतो.